झाली आहे कॉन्स्टेबलला. मला ग्राउंडला मार्क होते 35, लेखीला 88 होते. माझी टोटल 123 झाली आणि माझी निवड झाली. इथपर्यंत यायला खूप काय करावं लागतं, सहजासहजी होत नाही, लय कष्ट घ्यावं लागतात. माझं 9 महिन्यात सिलेक्शन झाले. मी एप्रिलमध्ये ॲडमिशन केलं होतं, माझा आत्ता रिझल्ट निघाला आहे आणि पहिलीच भरती आहे माझी. मी कुठंच ह्याच्या आधी कुठंच अकॅडमी नाही, काहीच नाही. 4 वर्ष शेती केली आहे मी. 4 वर्ष शेती करून 35 लाखाचं उत्पन्न घेतलं आहे आणि नंतर नाही इथं घातलं मला. मग मी नंतर ना मेहनतीने केलं, आईवडिलांचं कष्ट लक्षात ठेवलं. सरांनी मला खूप मार्गदर्शन केलं की बाबा तू होशील, करणार आहे, तू होणार आहे. ग्राउंड माझं फक्त 3.5 महिन्यात ग्राउंड झाले माझं. त्यावेळेस मला वाटत पण नव्हतं की मी ग्राउंडला पण क्वालिफाय होईल म्हणून, पण सरांनी सपोर्ट केला. सर ग्राउंडचे सर सगळे म्हणायचे तुझं होत असतं, होत असतं. मग झालं माझं ग्राउंडला पण निवड झाली आणि लेखी पण चांगली पडली. मग सगळ्यांनी सरांनी मला खूप मदत केली होती. लेक्चर, ग्राउंड सगळं सगळं नियमित रेग्युलर करत जावा, कारण रोज लेक्चर केलं, रोज ग्राउंड केलं तरच आपल्याला यश भेटणार आहे. जर कधीतरी जाऊन कधीतरी कुठंतरी लपून बसून काहीच साध्य होत नाही. कुठं ना कुठं काहीतरी काम आपण कमी पडत असतो. ज्यावेळेस आपला 1 मार्क 2 मार्क राहत असतो त्यावेळेस आपलं कुठंतरी कमी पडलेलो असतो आपण. त्यावेळेस आपलं स्वतःकडे लक्ष द्यायचं. 4 पोरं अशी म्हणतील, 4 पोरी तशा म्हणतील, कुणी काय म्हणल ह्याच्याकडे लक्ष द्यायचं नाही. आपलं फक्त स्वतःचं एकच ध्येय ठेवायचं की आपण काय करायचं आहे, आपण इथं आलोय कशासाठी आणि आपण करणार काय, एवढंच लक्षात ठेवा. नियमित रोज लेक्चर करा, एकही लेक्चर बुडवू नका किंवा मी चाललो 10 मिनटं उशिरा येईल, 10 मिनिटांनी ना उशिरा गेलो तर काय बिघडल, काय होईल, असं काहीच नसतं. कारण ज्यावेळेस आपण 10 मिनटं लेट आलेलो असतो त्यावेळेस आपल्याला बेसिक जे झालेलं असतं ते आपल्याला काहीच कळत नाही. आपण आज गेलो ग्राउंडला, आज बुडवलं, उद्याच्याला परत नंतर गेलो, परत माघारी आलो, नंतर आपल्याला त्यावेळेस आपण रिवर्स आलेलो असतो, पुढं जात नाही आपण, रिवर्स येतो त्यावेळेस. पण मी एकही दिवस 3.5 महिने माझं ग्राउंड झालं, मी एकही दिवस ग्राउंड बुडवलं नाही, लेक्चर बुडवले नाहीत. सर आम्हाला विशेषतः सर रुपनवर सर पाठांतर घ्यायचे मुलींचे, त्यावेळेस आम्ही पाठांतर करून आम्हाला भीती पण वाटायची सरांच्याच पुढं जायला की बाबा सर आता आम्हाला पाठांतर घेतात येतं, मग आम्हाला आमच्यावर प्रश्न चुकला तर आम्हाला काहीतरी सजा देतील, आम्हाला उठाबशा करायला लावायचे, आम्हाला अक्षरशः हॉल पुसायला लावायचे. आणि आम्ही त्यावेळेस ती केलं पण, एखाद्या वेळेस वडापाव खाल्ला आणि एखाद्या वेळेस आम्ही हॉल पण पुसला. पण त्यावेळेस तर आम्हाला आत्ता वाटतं की त्यावेळेस पुसला म्हणून आज आम्ही इथं आहे. आम्हाला वाटत पण नव्हतं.
की मला तरी स्वतःला वैयक्तिक वाटत नव्हतं की मी पोलीस होईल म्हणून. आणि इतक्या कमी दिवसात ज्यावेळेस 35 मार्क पडले होते त्यावेळेस सगळ्यांना 41, 45, 47 मार्क होते, मला एकटीला 35 मार्क होते. पण मला वाटायचं जाऊ द्या, झालं तर झालं, पण आपली मेहनत नाही सोडायची, आपण कष्ट करत राहायचं. आणि कष्टाला शेवटी माझ्या आईबापांचं कष्ट होतं, माझ्या भावाची मला साथ होती, त्याच्यामुळे मी इथपर्यंत आले. मला या तिघांनी पण खूप साथ दिली, सरांनी, शिक्षकांनी सगळ्या साथ दिली. आम्ही सगळ्या ग्राउंडचे सर होते, आम्हाला ग्राउंडचं पण सगळं जिथलं तिथं मार्गदर्शन केलं आम्हाला, म्हणून आम्ही इथं आलो. तुम्ही पण अभ्यास करा, लेक्चर करत जावा, ग्राउंडला जात जावा, ग्राउंड बुडवू नका. तुम्हाला तर इतकं भारी आहे, आम्हाला काहीच सुविधा नव्हत्या तिथं, आम्हाला लायब्ररी नव्हती, काय नव्हती. तुम्हाला किती छान आहे लायब्ररी आहे, इथं निसर्गरम्य वातावरण आहे, किती मस्त आहे तुम्हाला अभ्यास करायला. आम्ही तिथं रूममध्ये, मी माझ्या रूममध्ये बसून अभ्यास केला आहे. 10-20 जणी आम्ही एका रूममध्ये 20 जणी मुली आहे, तरी पण आम्ही त्या 20 जणी रूममध्ये उभा राहून तिथं बसूनच मी अभ्यास केला. मी नाही लायब्ररी शोधली, कुठं काय गेले, कुठंच नाही गेले. मग फक्त आईबापाचं कष्ट विसरू नका, आईबापाला समोर ठेवा. आणि शेवटी कसं असतं, आईबापाचे पुण्य असती किती केलं तरी, कारण आईबापाचं पुण्य आपल्याला शेवटी फळाला येतं. आणि आपल्याला आईबापांनी दिलेलं, आईबापांनी एवढं आपल्यासाठी केलेलं, तेवढीच एक जाण ठेवा, तुम्ही 100% यशस्वी होचाल. मला दिवाळीत आयफोन दिला घेऊन, पण मी अजून व्हॉट्सॲप ओपन केला नव्हता, अजून एकही फोटो काढला नव्हता. पहिला व्हॉट्सॲपला स्टेटस माझा मुंबई पोलीस म्हणून पडलाय. मी अजून कधीच स्टेटस टाकला नव्हता. आणि माझा इन्स्टाला ID शक्यच नाही. मी छोटा मोबाईल वापरलाय. मला ज्यावेळेस मोठा मोबाईल होता ना, तर घरून येताना माझ्या भावाने एकच सांगितलं होतं मला, तुला जर ते करायचं असेल, स्पर्धा परीक्षेत जर उतरायचं असेल तर तुला आधी तुझा मोबाईल लांब ठेवावं लागेल. तेव्हा मी माझा मोठा मोबाईल घरी ठेवून आले. मला छोटा सॅमसंगचा छोटा फोन असतो, तो छोटा फोन मी इथं घेऊन आले फक्त आईवडिलाला बोलायसाठी. आणि फक्त टायमिंग ठेवलं होतं, फक्त संध्याकाळी 8 वाजता लेक्चर सुटलं की अर्धा तास तेवढं फोनवर बोलायचं. त्याच्या पलीकडे दिवसभर कितीही काय झालं तरी फोनवर नाही बोलायचं. मी माझं स्वतःला रिस्ट्रिक्शन करून घेतल्या होत्या तशा. बाहेर असं कुणाला वाटत नव्हतं मी पोलीस होईल, 9 महिन्यात होईल असं कुणालाच वाटत नव्हतं, पण 9 महिन्यात माझा रिझल्ट निघाला.
माझं नाव पूजा दादासाहेब सोनवणे, मी पुण्याची. माझं शिक्षण मॉडर्न कॉलेजमधून झालं, पुणे. मला ग्राउंडला 41 होते, रिटर्नला मला 89 होते आणि NCCचे 5 मार्क असे 135 टोटल झाली माझी. ओपनमधून मी 9वी आले आणि SC प्रवर्गातून प्रथम क्रमांक आला माझा. मी ग्राउंडला रोज जायचे, एक पण दिवस खाडा करत नव्हते, किती पण माझे पाय दुखू दे. मला खूप त्रास व्हायचा, माझं ग्राउंड खूप कच्चं होतं. दोन्ही कदम सर आणि सकट सर दोघांनी मला खूप सपोर्ट केला, माझ्याकडून ग्राउंड करून घेतलं, म्हणून मी 40+ ग्राउंड टाकू शकले मुंबईला.
तुम्हाला वाटत असेल की आज आपला पाय दुखतोय, आपला हात दुखतोय, तर आज एखाद्या दिवस आपण राहावं घरी किंवा एखाद्या दिवस मिस करावं, काय होतंय, भरती तर अजून लांब आहे. पण हे नाही, हे चुकीचं आहे. मी एक वर्ष अकॅडमीत राहिले, एकही दिवस ग्राउंड बुडवलं नाही, किती पण माझा हातपाय दुखू दे. तुम्हाला तर इथं ग्राउंड किती छान आहे, आम्हाला तर असं काही नव्हतं. लायब्ररी तुम्हाला इथं, तुम्हाला बेंच आहेत बसायला. आम्हाला लेक्चर हॉलमध्ये आम्ही 3-3 तास मांडी घालून बसतो लेक्चर हॉलमध्ये. मी माझ्या रूममध्येच अभ्यास केला, मी लॅब पण लावली नाही. आम्हाला लॅबची पण सोय नाही, तुम्हाला लॅब पण आहेत, तर तुम्ही किती अभ्यास केला पाहिजे. मी फक्त ठोकळ्यामधूनच अभ्यास केला आहे, ठोकळ्या व्यतिरिक्त कुठलाच केला नाही. 4-5 वेळा वाचून माझा तोंडपाठ झाला आहे ठोकळा. जर तुम्हाला पण दुसरे पुस्तक वापरायचे तर पहिलं ठोकळा पाठ आहे का ते बघा. आणि मुंबईच्या पेपरला ठोकळ्यातलेच प्रश्न पडलेत म्हणून मला 89 मार्क पडलेत. प्रत्येक गुरुवारच्या टेस्टला आपल्याला किती मार्क पडतात, कुठं चुकतंय ते ॲनालिसिस करा तुम्ही. करंट अफेअर येतात गुरुवारच्या पेपरला, ते लिहून काढत जा वहीवर. माझ्या पहिल्यापासूनचे आत्तापर्यंतचे प्रत्येक गुरुवारचे पेपर अजून मी ठेवलेत, पेपरला जाताना सगळे वाचून गेलते मी. तुम्ही फक्त करंट अफेअर तरी लिहून ठेवले ना, तेच वाचून जा पेपरला. मी फक्त सह्याद्रीच्या ठोकळ्यामधूनच केला अभ्यास. तुम्ही पण सगळं ठोकळा पाठ झाला पाहिजे, त्याशिवाय दुसरं पुस्तक वापरूच नका. तुम्हाला वाटत असेल हे करू अभ्यास आपण, ते करू, ही टेस्ट सिरीज लावू, ती बॅच घेऊ बाहेरून. इथं सह्याद्रीमध्ये तुम्हाला सगळं पुरवलं जातंय, त्याचा तुम्ही फायदा घ्या. इथं तुम्हाला सगळ्या सोयी आहेत. एवढ्या सोयी तर आम्हाला आमच्या म्हणजे मुलींच्या हॉस्टेलला पण नाही आहेत, तेवढ्या सोयी तुम्हाला आहेत. तुम्हाला लॅब आहे, सगळं तुम्हाला आयतं आहे इथं, फक्त तुम्ही अभ्यास करायला पाहिजे. मला 135 मार्क पडतात म्हणलं तुम्हाला 140 प्लस तरी पडलेच पाहिजे. मग मुलीला 135 पडू शकतात तर तुम्हाला का नाही? तुम्हाला इथं कशाची कमी पण नाही आहे. तुम्हाला टाइम वेस्ट होण्यासारखं इथं काहीच नाही आहे, कारण तुम्हाला डिजिटल बोर्ड पण आहे अभ्यास करायला. आम्हाला तिथं शाईच्या पेननी सर लिहितात, शाई संपल्यावर परत लेक्चरमध्ये ती 5 मिनटं त्याला वेस्ट होतात. तुम्हाला तर 5 मिनटं पण वेस्ट करत नाही आहे सर. तुमच्यासाठी जे पाहिजे ते सगळ्या सोयी दिलेल्या आहेत, तर ते तुमच्यावरती आहे की तुम्ही मेहनत केली पाहिजे का नाही. मेहनत केली तर फळ भेटतंच. असं म्हणून चालत नाही की आपल्याला एवढं कॉम्पिटिशन आहे, तेवढं कॉम्पिटिशन आहे. मला तर हे माहीत पण नव्हतं की किती फॉर्म आहेत पेपरला.
पेपरला किती पण फॉर्म येऊ दे, आपण असं म्हटलं नाही पाहिजे की आम्हाला एवढं कॉम्पिटिशन आहे तेवढं कॉम्पिटिशन आहे. आपलं फक्त स्वतः विरोधात कॉम्पिटिशन असतं. आपल्याला आपली एक जागा भेटली ना बास झालं. तुम्हाला काय करायचं, एक जागा असू या 100. मी तर असंच ठरवलेलं की मला 80+ मार्क पाहिजे आणि 40+ ग्राउंडला, पण मला जास्त पडले त्याच्याहून. तुम्ही पण चांगलं ग्राउंड करा, रोज ग्राउंडला जात जा आणि अभ्यास चांगला करा. पुढच्या भरतीसाठी ऑल the best.
Sahyadri अकॅडमीचे संचालक गुरुवर्य उमेश रुपनवर सर, शिक्षक वर्ग वंदनीय आणि इथे जमलेल्या माझ्या विद्यार्थी मित्र, मी एक्समॅन अर्जुन खताळ. आता मुंबईला माझं 127 टोटल मार्क घेऊन ओपन कॅटेगरी सिलेक्ट झालो. जेल पोलीसला मी ओपन कॅटेगरीत सिलेक्ट झालो. मी एक्समॅन म्हटलं की लोकांना वाटतं, पोरांना वाटतं की मार्क लय कमी, कमी मेरिट लागतं. पण मी मागच्या वर्षी अकॅडमी जॉईन केली होती सरांची. आता मला वेळ नव्हता एवढा म्हणून मी कामाला होतो. पण मागच्या वर्षीचा मला अनुभव आणि आत्तांचा व्हिडिओ जे <clears throat> Sahyadri अकॅडमीचं आणि प्रश्नपत्रिका कंटिन्यू पहिल्यापासून एक वर्ष मार्चला मला वाटतं 15 तारखेला काय तर सर ॲड पडली होती. सरांचं मार्गदर्शन आम्हाला इथंच भेटलं होतं. फॉर्म भरायच्या अगोदर माजी सैनिक मेळावा झाला होता. त्यानंतर माझा टॉपचा स्कोर वाढत गेला, 85 80 85 75. माझ्या तिन्ही पेपरात माझ्या 76च्या वरतीच मार्क आहे ती. सांगायचं मित्र हो, कधी पण अभ्यास करताना की एक तर मला एक इथं एवढं प्रशस्त तुम्हाला लायब्ररी आहे, तुम्हाला ग्राउंड आहे, एवढं भारी ग्राउंड आहे, तुम्हाला बाहेर जाऊन तुम्ही तिथं बी करू शकता ग्राउंड. एवढं सगळं असताना तर आपण पडतो कशात कमी, कशात कमी पडतोय आपण? बरीच पोरं ह्यातली मला वाटतं 1-2 मार्कांनीच गेली असतील ज्यादा करून पोरांच आहे की नाही. मग आपण 1-2 मार्क कशात कमी पडतोय? आपण फिजिकलमध्ये कमी पडतोय का लेखीला कमी पडतोय या? बरं, एवढी सुविधा जर असून तर तुमची मार्क तर टॉपच्या वरती, तुम्ही महाराष्ट्रात एक नंबर यायला पाहिजे. आणि आज सह्याद्री अकॅडमीचा डंका असाच नाही, हा पूर्वीपासून जो 12-13 वर्षाच्या अगोदरपासून सह्याद्री अकॅडमीचा आहे. ठोकळ्यातलं ॲक्युरेट काय काय क्वेश्चन मागच्या वर्षी पोलीस भरतीला सुद्धा आणि आत्ताच सुद्धा प्रत्येक तुम्ही प्रत्येक जिल्ह्याचं काढून बघा तुम्ही. आणि एवढं सरळ पद्धतीने ठोकळा लिहिलेला आहे एकदम. माझ्यासारख्या माणसाला मी 50 स्कोर घेणारा, 45-50 घेणारा, ठोकळा वाचून जर मी 80-85 वरती जातो या, तर तुमच्यासारख्या पोराला तुम्ही तर आत्ता दहावी, माझे 1999चं दहावी माझी. मी दहावी झाल्यानंतर मी माझ्या पायात चप्पल सुद्धा नव्हती बाबांना सांगायचं. आई वडील गरीब, बिना बुटाचं आम्ही रनिंग केली. तुम्हाला तर माहिती आहे मिलिटरी रनिंग, माझं 4.30 माहिती आहे का टायमिंग आहे आर्मीचं रनिंगचं. आणि तेव्हा तर किती 500 तुम्ही होतं. आता सुद्धा माझा टायमिंग इथं भरपूर आहे.
प्रयत्न केला का होत नाही मला हेच म्हणायचं. प्रयत्न केला स्वतःला एकदम त्यात झोका तुम्ही, तुमच्यापाशी टाइम किती, आता भरती मार्चमध्ये गेल, आपण मागं गेलो 1-2 मार्काने, ह्या बरं आता मी ओपनची सीट मारणार. फालतू डोक्यातनं काढून टाका, कोण काय म्हणून स्वामी आला गोमी आला, अरे हे नाही आज नको जायला माझा आजारी. अरे तू तुझ्यापाशी त्याच्यापेक्षा पुढे जाण्यासाठी तुझ्यापाशी टाइम भेटलाय, तू उलट त्याला सांगाय तू जा, तुला नाही यायचं मी जातो बाबा, मी माझं मला मला भरती व्हायचं, माझ्या आईवडिलांचं जी दुःख आहे, अरे त्यांनी किती कष्ट काबड कष्ट केलं असतं आपल्यासाठी, आहे की नाही, किती त्यांच्यात म्हणजे किती त्यांनी किती करावं. आणि आपलं वय असताना जर आपण नाही करू शकत तर जिंदगीमध्ये आपण काहीच करू शकत नाही. म्हणजे पोलीस भरती, आर्मी भरती एवढी तुम्हाला ही आहे, मग एवढ्यात जर तुम्ही जर हे करू शकत नाही तर MPSC UPSC तुम्ही काय क्रॅक करू शकता मला सांगा तुम्ही. फक्त स्वतःवरती विश्वास पाहिजे, स्वतःवरती विश्वास. तुम्हाला एवढं चांगलं मार्गदर्शन सह्याद्री अकॅडमीचं बेस्ट अख्ख्या महाराष्ट्रामध्ये मी स्वतः तर मी म्हणेलच माझ्यासाठी तर म्हणजे बेस्टच आहे, कारण ज्याच्यामुळे मी आज नोकरी लागलो. आणि तुम्हाला एवढी संधी चालून आलेली आहे, त्या संधीचं सोनं करा, वेळ वाया घालवू नका. फक्त वेळ, तुमचा वेळ हा सगळा तुमचा महत्त्वाचा आहे, माहिती आहे का. म्हणजे म्हणतात ना आमच्या मिलिटरीत एक म्हणे, ट्रेनिंगमध्ये बहा हुआ पसीना युद्ध में काम आता है. तुमचा आताच पसीना तुमचा हा तुमच्या एक्झामच्या तुमच्या जेव्हा फिजिकलचा टाकचाल ना तेव्हा तुम्हाला महत्वाचं आहे, माहिती आहे. एक एक मार्क महत्वाचा, एक एक मार्काने माणूस मागे राहतोय, वेटिंग राहतोय. अरे तुम्ही आताच विचार करा की मी नाही राहणार, मी बनवून मी इथं ह्या स्टेजवरती येऊन एक अभिमानाची गोष्ट आई वडिलांना सांगून मी भरती झाले. आज किती लोकांना चांगलं वाटत असेल इथे भरती झाले, ह्यांनी किती काबड कष्ट केले आई वडिलांनी, आज त्यांच्या मुलीने करून दाखवलं. एक जिद्द पाहिजे माहिती आहे का, आणि जिद्द बाळगून तुम्ही चाला मुलांना. तुम्हाला इथं लायब्ररी आहे, तुम्हाला सगळे जेवण खावण, मी बी जेवलो इथं बऱ्याच वेळा, सगळे तुमच्यापाशी, मग कमी पडताय कशात? बरं तुम्हाला वेळोवेळी मार्गदर्शन करायला शिक्षक वर्ग आहे, काय चुकलं सर मला मॅथचं गणित नाही समजलं, इथं नाही समजलं, तुम्ही बाहेर जाऊन तरी तुम्ही विचारू शकता किंवा तिथंच उठून सर मला नाही समजलं प्लीज सांगा, 10 वेळा तुम्हाला सांगते ते, कारण ते तुमच्यासाठी बसले ते. तुम्ही काय पगार भरती झालं त्यांना देणार का पगार? सर नाही तुम्ही आता मला भरती तुमच्यामुळे शिकवले धरा माझा महिन्याचं वर्ष 2 वर्षाचा पगार नाही ना. अरे तुमच्यासाठी ते जीव तोडून बोलते तुम्ही. तुम्ही वेळ महत्वाची. तुम्ही आता सरांनी जर इथं घेतलं, काय काय मुलं मागं थांबून लेक्चर नाही करणार, मागं टिंगल टिवाळा करणार, आणि ज्याला जिद्द असते ना ते कुठंच कमी पडत नसतो. त्याचं नावच असतं बरं का, कुठं माहिती आहे ना, लिस्टमध्ये नावच असतं, त्याला सांगायची बी गरज लागत नाही, ते कुणाचं ऐकत बी नसतो. त्याच्यापाशी जिद्द आहे की माझं ह्यापर्यंत काम होणार. मागल्या वेळेस मी थोड्या मार्कात माझा वैयक्तिक प्रॉब्लेम होता, सरांचं मार्गदर्शन मागल्या वेळेस लागलं, सगळं झालं, पण मी वैयक्तिक घरी थांबल्यामुळे माझा अभ्यास कटलं कुठला. पण ह्या बरोबर सरांनी प्रत्येक टायमिंगला मार्गदर्शन केलं, प्रत्येक टायमिंगला फोन करून सर असं नाही असं नाही असं कर, म्हणजे हे एवढा असून जर आपण जर आपण स्वतःला सिद्ध नाही करू शकत तर मग मला काय म्हणायचं, तुम्ही स्वतःला सिद्ध करा. आणि तुम्हाला एवढा वेळ गावलाय, आता तुम्हाला भरती आहे 10,000ची, तुम्ही हे पडू नका कधी पडल, पोरांचं कसं होतं, आता पडल्यानंतर विचार करायचा, अरे पडल्यानंतर तर 100 पोरं तो तुमच्या स्पर्धेत असणार आहे. तुम्ही आतापासून विचार करा की मला आता ज्या टायमिंगला भरती पडेल त्याच्या अगोदर मी त्या पोरांपेक्षा किती पुढे जाईल, किती पेपराला मार्क पडेल मी ॲडव्हान्समध्ये, हे निश्चय करा. आणि स्वतःच्या कष्टाचं फळ हे आईवडिलांना जसं म्हणजे म्हणतात ना की आपल्या यशाच्या मागं गुरु आईवडिलांचा आशीर्वाद असतोच असतो, पण भक्कम पाठिंबा देणारे शिक्षक वर्ग असतात बरं का, भक्कम पाठिंबा देणार कुठल्याही गोष्टीला, तुमच्या प्रत्येक गोष्टीला तुमच्या मागं आईवडील काय आशीर्वाद देणार, माझा पोरग आहे तिकडे अकॅडमीला, पण तुमचा आईवडिलासारखे इथं जर कोण लक्ष देतं ते शिक्षक वर्ग असतात बरं का. त्यांच्या खरापणावर तुम्ही उतरा आणि त्यांना सांगायचं सर माझं ह्यापर्यंत काम आहे, होणारच, आम्ही करून दाखवणार, एवढंच हे करतो. आणि मला ह्यातली बरीच पोरं आगामी भरतीमध्ये दिसली पाहिजेत बरं का. करचाल ना? Thank you.
पोलिसाला टेन्शन घेऊ नको. तुझं सगळं अनुकरण करतील. तू जर सांगितलं ना असा अभ्यास करायचा तसाच लक्षात ठेवणार.
Good morning all of you. म्हणजे जागेच सगळे, अजून झोपले नाहीत. Good afternoon. मी अक्षदा भीमाशंकर सुतार. यावर्षी 2025ला मुंबई पोलीसपदी निवड झाली आत्ता यावर्षी. तर मी सांगते की पहिल्यांदा मी 18 नोव्हेंबर 2022ला अकॅडमीत प्रवेश केला होता. त्यावेळेस अक्षय रुपनवर सर आणि धनंजय सर ह्यांनी ॲडमिशन घेतलं माझं. त्यावेळेस मला काहीच पोलीस भरतीबद्दल काहीच माहिती नव्हती. फक्त पोलीस व्हायचं एवढंच माहिती होतं, का वडिलांचं स्वप्न होतं माझ्या, तेवढंच पूर्ण करायचं होतं एवढंच माहिती होतं. पण तिथून सुरुवात कशी करायची हे काहीच माहिती नव्हतं. म्हणजे काय वाचायचं, कसं ग्राउंड करायचं किंवा काय, हे काहीच माहिती नव्हतं. पण इथं आल्यापासून मला शून्यापासून, पूर्ण शून्यापासून निर्माण करून आज मला इथंपर्यंत या अकॅडमीने खूप सपोर्ट केला, इथंपर्यंत तयार केलं. म्हणजे उमेश सरांनी तर माझं नॉन क्रिमिनलच निघत नव्हतं, त्यासाठी खूप मी प्रयत्न केले. नॉन क्रिमिनल तलाठी सरांना फोन केला, त्यांनी आमच्या तालुक्यात फोन करून त्यांनी मदत केली. उमेश सरांनी फोन केला, मग त्यावेळेस माझं कुठं नॉन क्रिमिनल निघालं. पहिल्या वर्षी मी 2022च्या 21च्या भरतीत 4 मार्कांनी मुंबईला राहिले होते गेल्या वर्षी. या वर्षी टॉपमध्ये OBC कास्टमध्ये प्रथम क्रमांक मिळवला आहे.
ग्राउंडला तर मी टॉपच होते, पण काय कारणास्तव मी 2 महिने ग्राउंडची डेट पडायच्या अगोदर 2 महिने माझा पायच खराब म्हणजे पायाचा प्रॉब्लेम निघाला होता. त्यावेळेस कदम सरांना म्हणायचे की सर माझा काय ह्या वर्षी होत नाही, असंच म्हणायचे. सर म्हणायचे नको खचू नकोस, तू पूर्ण जिद्दीने कर, काय होईल ते होईल. मला चालता येत नव्हतं, काहीच करता येत नव्हतं, एवढा पाय दुखत होता. पण मला 50 पैकी 39 ग्राउंडला पडले, ते पण सरांनी खूप मदत केली मला. म्हणजे काहीच मला येतच नव्हतं, मी सारखं रडायची 2 महिने, काय करू एवढं मी 1 वर्ष कष्ट केलं मी, पण शेवटच्या लास्ट स्टेपला 2 महिन्या अगोदरच माझा पायाला प्रॉब्लेम झाल्यामुळे मला करता येत नव्हतं. सरांची इच्छा होती 45 टॉप मारायची, पण यावर्षी मी काय केलं नाही ते, पण टॉपमधून निघाले एवढंच म्हणायचं मला. लेखीला मी 90 मार्क घेतले, ते पण सह्याद्री ठोकळ्यातलंच आलं होतं. मराठीचं 22 मार्काचं आलं होतं ना, ते पूर्ण सह्याद्रीच्या ठोकळ्यातलं होतं 22 मार्काचं पूर्ण. पारितोषिक हे शब्द होते ना सगळे सह्याद्रीच्या ठोकळ्यातलेच होते. ज्यावेळेस आम्ही अभ्यास करायचो त्यावेळेस आम्हाला पण 60-65च पडायचे मार्क. आम्ही ज्यावेळेस प्रयत्न सुरू केले तर त्यावेळेसच पडायचे. सर म्हणायचे काय तुम्हाला एवढेच मार्क पडतात का, सह्याद्रीचा ठोकळा सारखं रेफर करा, सारखं रेफर करा, आम्हाला अशीच म्हणायचे. आम्ही रात्रंदिवस तोच अभ्यास केला, त्याच्या पलीकडे कुठलेच पुस्तकं वापरले नाहीत. सगळे म्हणतात हे पुस्तक वापर, ते पुस्तक वापर, काहीच वापरू नका. मी तर म्हणते फक्त सह्याद्रीचा ठोकळा 24 तास तोच वाचा, 100% तुम्हाला 90 नाही पडले तर माझं नाव हे करा. कारण मला पण 100 पैकी 90 पडले त्या वर्षी. त्यामुळे सांगते की सह्याद्रीच ठोकळा वाचा, कारण जिल्हा निवड सुद्धा सरांनीच करून दिली ती. सर म्हणायचे की पिंपरी चिंचवडला जा, तर सरांनी दोनच ऑप्शन दिले, ते पिंपरी चिंचवड नाही तर मुंबई. पिंपरी चिंचवडला ओपनची जागा नसल्यामुळे मी रिस्क घेतली नाही. सर म्हणत होते की रिस्क घे, पण त्यावेळेस माझी लेखी टॉप नव्हती. माझी त्यावेळेस लेखी फॉर्म सुटले होते, त्यावेळेस माझी लेखी 60-65च होती. त्यामुळे मी म्हणलं सर पिंपरी चिंचवड नको, दुसरा जिल्हा निवडते. तर सर म्हणले मुंबईलाच जा. तर सरांची जिल्हा निवड दिली होती, त्यामुळे मी ह्या वर्षी जिल्हा पोलीस म्हणून टॉपमध्ये आले. सरांचं पूर्ण लेक्चर इथं असतं, तिकडं पण आमच्या म्हणजे इथं सह्याद्रीचं लेक्चर जे असतं सरांचं, थोरात सरांचं, परत भांगे सरांचं, हे सर जे सर घेतात ना गणिताचे सगळे लेक्चर, ते कंटिन्यू लेक्चर करा. लेक्चर कधीही बुडवू नका, कितीही कंटाळा येऊ द्या, लेक्चर कधीच बुडवू नका. आम्हाला पण झोपा यायच्या, मी तर सारखी झोपायची लेक्चरला, मला तर खूप झोपायची, कारण सकाळी आपण ग्राउंड करून आलेलो असतो, त्यात डाईट खाल्लेला असतो, त्यामुळे आपलं लेक्चर सकाळीच असतं 11 ते 12च्या दरम्यान, आणि ते नेमके आपण त्यावेळेस झोपेतच असतो, निम्मे पेंगतच असतात, 100% निम्मे पेंगतच असतात, कुणीच करत नसते मला तर असं वाटते. थोडेसे फार संध्याकाळचं लेक्चर एकदम फ्रेशमध्ये होतं, कारण ते आपण काय संध्याकाळचं ग्राउंड करत नाही सध्याला तरी, ज्यावेळेस फॉर्म सुटतात त्यावेळेसच आपण 2 टाइम ग्राउंड करतो. आता सगळ्यांनी जास्तीत जास्त लेखीकडे लक्ष द्या, कारण ग्राउंड तर पाहिजेच पाहिजे, ग्राउंड शिवाय तर आपण पुढे जातच नाही. ग्राउंड पास असेल तरच आपण लेखीला पुढे जाऊ शकतो.
ग्राउंड 40+ घ्या, लेखी 90 प्लसच टार्गेट ठेवा. 90 टार्गेट ठेवलं तर आपण 90च्या ठिकाणी पोहोचतो. आपण 70 आणि 80 टार्गेट ठेवलं तर काहीच नाही, त्याच्यापेक्षा 10 मार्क कमी पडतात. 90चं टार्गेट ठेवल्यावर 90च पडतात. मी पण 90चंच टार्गेट ठेवलं होतं ह्या वर्षी, 90च घेतले. सर्वांना पुढच्या भरतीसाठी ऑल the best. सगळ्यांनी पोलीस व्हा, आमच्यासारखाही तुम्हाला पण चान्स मिळू द्या लवकरात लवकर इथं बोलण्यासाठी. Thank you.